नमस्कार, स्वागत आहे न वाचलेले या यूट्यूब चॅनलवर. आजचा विषय थोडा विचार करायला लावणारा आहे. आपण सगळ्यांनी एक गोष्ट ठरवून टाकलेली आहे, रावण वाईट होता, खलनायक होता.
हम्म.
पण आज आपण एक वेगळा प्रश्न विचारणार आहोत. रावण वाईट का ठरला? तो जन्मापासूनच तसा होता का, की परिस्थितीने, समाजाने त्याला त्या भूमिकेत ढकललं?
आणि हा प्रश्न समजून घेण्यासाठी आपल्याला पारंपरिक कथांच्या जरा पलीकडे जावं लागेल.
बरोबर.
आजच्या आपल्या चर्चेचा आधार आहे लेखक Sharad Tandale यांची कादंबरी रावण राजा राक्षसांचा.
हो, आणि हे पुस्तक मला वाटतं खूप महत्वाचं आहे, कारण ते रावणाला सरळ सरळ नायक किंवा खलनायक म्हणून सादर करत नाही.
नाही, ते रावणाला देव बनवत नाही आणि राक्षस म्हणून मोकळंही होत नाही.
उलट या पुस्तकाचा जो मुख्य भर आहे तो तो एक माणूस म्हणून कसा घडत गेला या प्रक्रियेवर आहे.
अगदी. आणि म्हणूनच कथेची सुरुवात रावणापासून होत नाही, ती होते दशग्रीव नावाच्या एका लहान मुलापासून.
अच्छा.
एक असा मुलगा जो आश्रमात वाढतोय, आजूबाजूला पाहून शिकतोय, निसर्गाचं निरीक्षण करतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सतत प्रश्न विचारतोय.
म्हणजे एक जिज्ञासू मुलगा जो पुस्तकं वाचतोय, विचार करतोय.
हम्म.
पण मग त्याच्या आयुष्यात असा एक क्षण येतो जो सगळं काही बदलून टाकतो. तो एक साधा सरळ प्रश्न विचारतो, मी आर्य आहे का?
आणि त्याला उत्तर मिळतं, नाही.
बापरे.
आणि हे उत्तर फक्त एक शब्द नाहीये, तो एक शिक्का आहे, एक भिंत आहे जी अचानक त्याच्यासमोर उभी राहते.
कारण ते उत्तर त्याच्या जन्मावर,
जन्मावर, त्याच्या आईच्या ओळखीवर आणि त्यावेळच्या सामाजिक चौकटीवर आधारलेलं असतं.
म्हणजे ते उत्तर त्याला सांगतं की तू कितीही शिकलास, कितीही हुशार असलास तरी अगदी.
तरी तू आमच्यातला नाहीस. तुझी ओळख दुसरी आहे.
आणि मला वाटतं इथूनच त्याच्या आत काहीतरी बदलायला सुरुवात होते. हा बदल समजून घेण्यासाठी अपमान म्हणजे काय हे समजून घ्यायला हवं.
बरोबर. नाही, अपमान ही एक खोलवर जखम करणारी प्रक्रिया आहे. ती तुमची स्वतःकडे पाहण्याची नजर बदलते.
हम्म.
जेव्हा संपूर्ण समाज तुम्हाला सांगतो की तुमचं स्थान इथे नाही, तेव्हा तुम्ही स्वतःला त्या चौकटीच्या बाहेरून बघायला लागता. तुमची ओळख तुमच्या कर्तृत्वावर नाही, तर तुमच्या जन्मावर ठरवली जाते.
दशग्रीवच्या बाबतीत नेमकं हेच घडतं. तो नाकारला जातो.
हो.
म्हणजे त्या एका नकाराने त्याची ओळखच पुसून टाकण्याचा प्रयत्न होतो. आणि अशा परिस्थितीत अम, एखादी व्यक्ती एकतर पूर्णपणे तुटून जाते
किंवा स्वतःला सिद्ध करण्यासाठी पेटून उठते.
आणि दशग्रीव दुसरा मार्ग निवडतो.
हो, तो ठरवतो की जर समाज त्याला त्याच्या जन्मावरून स्वीकारणार नसेल, तर तो स्वतःची ओळख त्याच्या ज्ञानाने आणि कर्तृत्वाने घडवेल.
तो इतका मोठा होईल की कोणालाही त्याला नाकारता येणार नाही.
आणि इथूनच त्याच्या विद्वान रावणाच्या प्रवासाला सुरुवात होते.
ही एक बाजू आहे जी अनेकदा दुर्लक्षित राहते, नाही का? आपण त्याला फक्त एक अहंकारी योद्धा म्हणूनच पाहतो.
ठरे, पण तो एक प्रचंड मोठा विद्वान होता.
रावण संहिता, शिवतांडव स्तोत्र यांसारख्या रचनांचा उल्लेख येतो.
हो, शिवतांडव स्तोत्र तर म्हणजे त्याची रचनाच किती सुंदर आहे.
अगदी. त्याची भाषा, लय आणि रचना इतकी क्लिष्ट आणि सुंदर आहे की ती एक सामान्य व्यक्तीच्या आवाकाबाहेरची आहे. त्यात एकाच वेळी प्रचंड भक्ती आहे, शक्तीचं प्रदर्शन आहे आणि विद्वत्तेचा कस आहे.
बरोबर.
ते स्तोत्र रचण्यासाठी तुम्हाला भाषेवर, संगीतावर आणि अध्यात्मावर विलक्षण प्रभुत्व हवं. हे त्याच्या बुद्धिमत्तेचं शिखर आहे.
आणि रावण संहितेबद्दल काय?
रावण संहिता हा ज्योतिष आणि तंत्रमंत्रावरचा एक ग्रंथ मानला जातो. म्हणजे त्याचा अभ्यास फक्त वेदपुराणांपुरता मर्यादित नव्हता.
ओके.
तर तो विज्ञानाच्या आणि गूढशास्त्रांच्या खोलात शिरला होता. तो एक संशोधक होता ज्याला ज्ञानाची तहान होती.
आणि मग इथेच त्याच्या दहा तोंडांचा प्रश्न येतो. आपण लहानपणापासून ऐकतो रावणाला दहा तोंडे होती, पण या पुस्तकानुसार त्याचा अर्थ शब्दशः घ्यायचा नाहीये, बरोबर?
अजिबात नाही. दहा तोंडे ही एक शक्तिशाली प्रतिमा आहे, एक रूपक आहे.
म्हणजे?
त्याचा अर्थ असा की त्याला दहा वेगवेगळ्या विद्याशाखांचं, दहा वेगवेगळ्या विषयांचं ज्ञान होतं.
अरे वा, हे खूपच वेगळे आहे. आपण नेहमी दहा तोंडांना राक्षसीपणाचं, कुरूपतेचं प्रतीक मानतो.
हो ना.
पण लेखक म्हणतोय की ते बुद्धिमत्तेचं, अफाट ज्ञानाचं प्रतीक आहे. म्हणजे ज्या गोष्टीला आपण विकृती समजत होतो ती खरं तर एक सुपर पॉवर होती.
अगदी बरोबर. आणि ही फक्त ज्ञानाची यादी नाही आहे, हे जगाकडे बघण्याचे दहा वेगळे दृष्टिकोन आहेत.
म्हणजे एकाच वेळी कवी, शास्त्रज्ञ, राजा, संगीतकार आणि योद्धा म्हणून विचार करण्याची क्षमता.
हो, आजच्या भाषेत आपण याला पॉलीमॅथ किंवा मल्टीस्किल इंटेलिजन्स म्हणू. एकाच व्यक्तीमध्ये इतक्या क्षेत्रांचं ज्ञान असणं हे त्याच्या असाधारण बुद्धिमत्तेचं लक्षण आहे.
आणि त्याच्या याच बुद्धिमत्तेचं आणि कौशल्याचं एक भौतिक रूप म्हणजे सुवर्णलंका.
हम्म.
सुवर्णलंका म्हणजे फक्त सोन्याची नगरी नाही असंही कादंबरीत म्हटलंय.
नाही, ती फक्त संपत्तीचं प्रदर्शन नाहीये, ती एक प्रतीक आहे. उत्तम नियोजन, मजबूत अर्थव्यवस्था आणि कार्यक्षम प्रशासनाचं.
अच्छा.
या कादंबरीत रावण फक्त एक शक्तिशाली राजा म्हणून नाही, तर एक कुशल प्रशासक, एक विजनरी अर्बन प्लॅनर म्हणून समोर येतो.
जो राज्याचा आराखडा तयार करतो.
हो, नैसर्गिक संसाधनांचं योग्य व्यवस्थापन करतो, व्यापाराला चालना देतो आणि एक समृद्ध राज्य उभं करतो.
ओके, म्हणजे आता आपल्यासमोर एक चित्र उभं राहतंय. एक जिज्ञासू मुलगा ज्याला नाकारलं जातं, तो ज्ञानाच्या जोरावर स्वतःला सिद्ध करतो, एक असाधारण विद्वान बनतो.
एक कुशल प्रशासक म्हणून एक आदर्श राज्य उभं करतो.
मग पुन्हा तोच मूळ प्रश्न येतो, इतकं सगळं असूनही रावण इतिहासात खलनायक का ठरतो?
आणि इथेच ही कादंबरी एका अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील मुद्द्याला स्पर्श करते. ती सांगते की धर्म ही फक्त पूजा करण्याची पद्धत नाहीये, तर ती एक सामाजिक रचना सुद्धा असू शकते.
ओके. एक अशी रचना जी ठरवते की समाजात कोणाला स्वीकारलं जाईल आणि कोणाला नाकारलं जाईल, कोण आपला आहे आणि कोण परकं.
बरोबर. आणि रावणाच्या बाबतीत त्याला तिहेरी नकार मिळतो.
पहिला नकार जन्मामुळे, कारण त्याची आई असुर कुळातील आहे.
हम्म.
दुसरा नकार नात्यांमध्ये, जिथे त्याचे वडील ऋषी विश्रावा त्याला आपला मुलगा मानायला पूर्णपणे तयार नाहीत. ते त्याला दासीपुत्र म्हणून हिणवतात.
आणि तिसरा?
आणि तिसरा नकार आहे सांस्कृतिक. त्याची जीवनशैली, त्याचे विचार, त्याची परंपरा या सगळ्याला मुख्य प्रवाहातून बाहेर ठेवलं जातं.
हा नकारच त्याच्या प्रवासाला एक वेगळी विद्रोही दिशा देतो आणि मग एक प्रक्रिया सुरू होते, जी खूप विचार करायला लावणारी आहे.
हो. ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने घडते. पहिला टप्पा आहे अपमान.
बरोबर.
दुसरा टप्पा आहे त्यातून तयार झालेलं अंतर आणि तिसरा आणि सगळ्यात धोकादायक टप्पा आहे त्यातून तयार झालेली एक कथा, एक नॅरेटिव्ह.
आणि एकदा काही कथा तयार झाली की मग प्रत्येक गोष्ट त्याच नजरेतून पाहिली जाते.
अगदी. म्हणजे मग रावणाने केलेली प्रत्येक कृती, मग ती चांगली असो वा वाईट,
ती त्याच्या राक्षसी प्रतिमेला अधिक घट्ट करत जाते.
हो, त्याची विद्वत्ता त्याचा अहंकार ठरतो, त्याचं प्रशासन कौशल्य त्याची महत्वाकांक्षा ठरते.
कथा स्वतःच आपला पुरावा बनायला लागते.
हे खूप धोकादायक असतं. एकदा का एखाद्या व्यक्तीला किंवा समूहाला खलनायक ठरवणारी कथा तयार झाली की मग त्यांचे कोणतेही सकारात्मक गुण दिसणं बंद होतं.
प्रत्येक कृतीचा अर्थ त्या कथेच्या चौकटीतच लावला जातो.
बरोबर.
याच संदर्भात या कादंबरीत राक्षस या शब्दाचाही एक नवीन अर्थ समोर येतो.
हो, आणि तो खूप महत्वाचा आहे. कादंबरीनुसार राक्षस हा शब्द इथे फक्त दुष्टतेचा निदर्शक नाहीये, तर तो एका वेगळ्या संस्कृतीचा, एका वेगळ्या परंपरेचा संकेत आहे.
मग?
रक्षा इति राक्षसाहा, म्हणजे जो रक्षण करतो तो राक्षस.
अच्छा.
ही राजा बळीची परंपरा आहे, ज्यात लोककल्याणकारी नेतृत्व, समानता आणि प्रगत प्रशासनाला महत्त्व आहे. रावण स्वतःला त्या उदात्त विचारांचा वारसदार मानतो.
पण मग हा अर्थ इतका बदलला कसा? म्हणजे रक्षणकर्त्याचा खलनायक कसा झाला? यामागे काही सामाजिक किंवा राजकीय कारणं आहेत का, असं लेखक सुचवतो का?
लेखक हेच सुचवतो की जेव्हा दोन संस्कृतींमध्ये संघर्ष होतो, तेव्हा जिंकणारी संस्कृती हरणाऱ्या संस्कृतीची कथा लिहिते आणि त्या कथेत हरणाऱ्या संस्कृतीचे नायक खलनायक बनतात, त्यांचे देव असुर बनतात.
हं. रक्षण करणारा हा मूळ अर्थ पुसून टाकला जातो.
आणि दुष्ट हा नवीन अर्थ रूढ केला जातो. शब्दांचे अर्थसुद्धा राजकारणातून ठरतात.
आणि हे फक्त त्या काळात घडलं असं नाही, हे आजच्या काळातही तितकंच लागू होतं.
अगदी. आजही लोकांना त्यांच्या भाषेवरून, जातीवरून, विचारांवरून किंवा त्यांच्या जीवनशैलीवरून टॅग लावले जातात, लेबल लावले जातात.
हो ना.
आणि एकदा का असा टॅग लागला की त्यामागचा माणूस दिसेनासा होतो. फक्त ती ओळख, तो टॅग उरतो.
आणि मग आपण त्या व्यक्तीला नाही तर त्या टॅगला प्रतिसाद द्यायला लागतो.
बरोबर.
दशग्रीव नावाचा हुशार, प्रश्न विचारणारा जिज्ञासू मुलगा कुठेतरी हरवून जातो आणि फक्त रावण नावाचे एक तयार कथा, एक प्रतिमा उरते.
म्हणूनच आजचा मुद्दा फक्त रावण या एका व्यक्तीपुरता मर्यादित नाहीये.
तो त्या प्रक्रियेबद्दल आहे जी व्यक्तींना विशिष्ट साच्यात बंद करते.
म्हणजे आजचा खरं मुद्दा हा आहे, इतिहास कोण लिहितो आणि त्या इतिहासात कोणाची बाजू, कोणाची कथा कायमची गायब राहते किंवा मुद्दाम बदलली जाते.
आणि आणि या कादंबरीचं सामर्थ्य यातच आहे की ती आपल्याला तयार उत्तरं देत नाही. ती आपल्याला सोयीस्कर वाटणाऱ्या कथांवर प्रश्नचिन्ह निर्माण करते.
ती आपल्याला दोन्ही बाजूंनी विचार करायला भाग पाडते.
हो, ती आपल्यासमोर अनेक प्रश्न उघडे ठेवते.
थोडक्यात सांगायचं झालं तर या पुस्तकानुसार रावण जन्मतः दुष्ट किंवा खलनायक नव्हता.
नाही.
तो समाजाने, त्या काळातल्या सामाजिक राजकीय चौकटींनी आणि त्याच्याबद्दल तयार झालेल्या कथांनी घडवला. त्याला नाकारण्यात आलं आणि त्या नकाराला दिलेल्या प्रतिक्रियेतून तो घडत गेला.
आणि ही प्रक्रिया काही फक्त तेव्हाच घडली असं नाही. ती आजही आपल्या आजूबाजूला, समाजात, अगदी सोशल मीडियावर सुद्धा सतत चालू आहे.
खरे.
जिथे व्यक्तींना नाही तर त्यांच्याबद्दलच्या कथांना आणि टॅग्सना महत्त्व दिलं जातं.
मी इथे थांबते, उत्तर देत नाही, फक्त प्रश्न तुमच्याकडे सोपवते की आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीकडे पाहतो तेव्हा आपण त्या व्यक्तीला पाहत असतो की त्याच्याबद्दल आपल्याला सांगितलेली कथा?
शब्दांचा प्रवास संपला असला, पण विचारांचा प्रवास सुरू आहे.
सबस्क्राईब करा, शेअर करा आणि विचार करा. न वाचलेले ऐकत राहा.